प्रथम सर्वांना शुभप्रभात मित्रांनो. आज आमची आई हिरव्या टमाट्याचा ठेसा बनवणार आहे. तुम्ही बघू शकता, छानपैकी टमाटे हिरवे कापून घेतलेले आहेत. आता पुन्हा मिरच्या पण घेतलेल्या आहेत आणि थोडा लसूण वाटून घ्यायचा आहे. त्या टमाट्याला तेल टाकून मिरच्या आणि टमाटे आधी भाजून घ्यायचे छानपैकी आणि नंतर त्याला हे जुन्या पद्धतीचं मिक्सर म्हणतात ह्याला, खलबत्ता, ह्याच्यामध्ये छानपैकी बारीक बारीक वाटून घ्यायचं आणि पुन्हा त्याला थोडं कढईमध्ये तेल, जिरे, मीठ टाकून त्याला फोडणी द्यायची.
इकडे इथला भात काढून दे की मग मला.
खूपच छान असा ठेसा होते मित्रांनो. मी तुम्हाला ठेसा झालेला पुन्हा दाखवील. तुम्ही पण एकदा घरी करून बघा, खूप छान होईल. हे आहे लसूण, ही लवंगी मिरची आणि हे हिरवे टमाटे. आता थोड्या वेळाने याला छानपैकी तेल टाकून भाजून घ्यायचं आणि हे जुन्या पद्धतीतलं, जुन्या पूर्वीचं मिक्सर तुम्ही बघू शकता, खलबत्ता, याच्यामध्ये छानपैकी बारीक बारीक वाटून घ्यायचं.
टाक त्याच्यात खलबत्त्यात ही मिरच्यात देते.
ठीक आहे मित्रांनो, ह्याला खल आणि ह्याला बत्ता म्हणतात. <laughs> हे पूर्वीपासून चालत आलेले गरिबाच्या घरातील मिक्सर आहे. ना याला लाईटची गरज आहे, ना याला पिनची गरज आहे. ह्याला फक्त हाताने ह्याला असं खालीवरी करण्याची गरज आहे. बघू शकता, मी आता लसूण वाटीत आहे आणि तिकडं आमचे टमाटे आणि मिरच्या भाजत आहे. आज हिरव्या टमाट्याचा ठेचा बनवणार आहे, तुम्हाला मी दाखवील बघा.
इकडे एकच कर.
बघा, मी लसूण वाटताना घरातील काम करायला लाजायची काही गरज नाही मित्रांनो. आपण आपल्या घरात काम केलं पाहिजे. हे बघा, ह्याला लाईटची गरज नाही, ह्याला फक्त आपल्या हाताचा आधार पाहिजे तर हे ऑटोमॅटिक चालते. बस भाऊजी, एका मित्राने लॉलीपॉप दिल्या, लॉलीपॉपचा आनंद घेत आहे मी.
छानपैकी आमच्या आईने आता हिरव्या मिरच्या आणि हिरवे टमाटे कापलेले तेल टाकून थोडं भाजून घेतलेलं आहे. आता याला या मिक्सरमध्ये मी वाटणार आहे. तुम्ही बघू शकता सगळं गावरान पद्धतीने आज आमच्या इथं हिरव्या टमाट्याचा ठेचा बनणार आहे. तर मी हे व्हिडिओ बनल्यावर शेवटी यूट्यूबला अपलोड करणार आहे. यूट्यूब आणि फेसबुकला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा मित्रांनो. असं रोज आईच्या हातचं काही ना काही नवीन खाला
अगे वाट वाट खालीवर करू दे तुला पोळल बघ, भगुण्याला हात लावते,
तयार करून घेताना मी व्हिडिओ बनवून टाकणार आहे.
भगुण्याला हात लावून
बघा, मी आता हे ठेचा वाटण्याची तयारी करीत आहे हिरव्या टमाट्याचा.
पोळल बघ भगुना.
हे असं छानपैकी भाजून घेतलेलं आहे बघा. हिरव्या टमाट्याचा ठेचा. हे मिक्सर चालू झालेलं आहे, पूर्वीच्या काळातलं मिक्सर.
मिरच्या बारीक कर बापा,
तिकडं आई आमची कांदा चिरीत आहे फोडणी देण्यासाठी टमाट्याच्या ठेच्याला. असं रोज आईच्या हातची घरगुती पद्धतीने काही ना काहीतरी पदार्थ केलेलं बनवताना मी तुम्हाला रोज एक रोज नाही कधी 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 व्हिडिओ टाकत जाईल यूट्यूब आणि फेसबुकला.
कर बारीक मिरच्या बारीक कर, चळकुळ करीत नाही.
बघा.
हा वाट
आता टाकीतच राहतीस तू, मग मी कसं वाटतो.
वाट की मी टाकीत राहते, वाट की बारीक होते.
हां,
मिरच्या तेवढ्या कुच बारीक तसं उडू नको खाली बघ, पाडू नको खाली रे, टाकू नको हो,
पडते पडते जरा पडते, जास्त झाल्यावर जरास पडणार.
पडत नाही. वज वज वाट
<laughs> कसा नशिबान थाटा आज मांडली.
कर मोबाईल ठेवू खाली जरासा आता. झाले काम ते.
नंबर एक. आता मित्रांनो व्हिडिओ पण मीच बनवणार आहे आणि मीच टमाटे पण मीच वाटणार आहे, त्याच्यामुळं थोडं अडचण येईल. मग मी मोबाईलला थोडं साईडला ठेवणार आहे, का तर मला व्हिडिओ बनवणार कोणी नाही, मीच व्हिडिओ बनवतो आणि मीच मीच पण काम पण करीत असतो, छोटं मोठं आईला मदत करू लागत असतो.
सांडाले भाऊ मध्ये ठेव.
आता मी थोडं मोबाईल बंद करून थोडा वाटायला दोन्ही हाताचा दोन्ही हाताने थोडं काम करतो.
वाट वाट पट.
तर छानपैकी तेल टाकून कांदा असा आमच्या आईने भाजून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये हिरवे टमाटे मिरच्या वाटलेले ॲड करीत आहे, त्याच्यामध्ये मिक्स लसूण पण आहे. आता थोड्या वेळानं तिकडं गॅस दादा म्हणते माझं काय काम आहे, मला विनाकारण चालू ठेवले, ते त्याचे काम करीत आहेत. आणि आमच्या आई आता भाजलेले कांदा आणि तेलामध्ये वाटलेले हिरवे हिरवे टमाटे आणि मिरच्या मधात मिक्स करून त्याला थोडं गरम करीत आहे. आता ते ठेचा तयार झालेला आहे. मी आता जेवताना तुम्हाला दाखवीन. माणसाला काही जीवनात पाहिजे व्हायचं असेल यशस्वी तर त्याला थोडं तरी झिजावंच लागते, की जसं बोगण्याला गरम झाल्याशी पर्याय नाही, तसं माणसाच्या जीवनात अनेक संकट येतात, माणसाला पण थोडं झिजावंच लागते. बघा हे खलबत्तासुद्धा पहिले किती छान असेल, आता हे वाटून वाटून भरपूर झिजलेलं आहे. आता हे आमचा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही बघा, जास्त मला बोलण्याचं पण नॉलेज नाही आहे. आता मी थोडं थोडं येडवाकडं का होईना बोलण्याचा प्रयत्न करीत आहे. थोडा टाईम लागेल, मी काही अजून एक पाच दोन चार महिन्याला असं व्यवस्थित बोलल. माणूस कोणी माई आईच्या पोटात शिकून येत नसते, नंतरच काही पण शिकत असते. मग आता मी थोड्या चांगलं बोलण्याचा प्रयत्न थोडा थोडा माझा सुधारणा होत आहे.
बघ इथं पडले चटणी आग होईल मागून.
तर मी आता हे ठेचा बनलेला आहे. आता मी ठेचा, शिळी रोटी आणि दही थोडा आनंद घेणार आहे. तुम्ही बघू शकता. बघा छानपैकी हिरवे टमाटे हिरवे मिरच्याचा ठेचा तयार झालेला आहे. आता हे दही ठेचा आणि ही घ्या रोटी आणि संग
जरा धर.
काकडी पण आहे. बघू शकता असा आईच्या हातचं पौष्टिक जेवण मी आता करीत आहे. हे बघा, ह्याला असं मोडायचं, पुन्हा ह्याला असं उचलून घ्यायचं, पुन्हा ह्याला असं ह्याच्यात बुडवायचं आणि एक नंबर ठेचा बनलाय राव.
छान झाले का? आंबट नाही का?
हम्म, नंबर एक.